प्रिय पवन, तू माझा भाऊ, तूच माझा आदर्श, तूच माझा भाऊ, तूच माझा आदर्श. तू एक BSF जवान आहेस याचाच मला आहे गर्व. तू एक BSF जवान आहेस याचाच आहे मला गर्व. रक्षाबंधनाला सर्व म्हणतात, भैया मेरे राखी का बंधन निभाना, पर पता है मुझे तुझे तो है भारत माता का कर्ज निभाना, पता है मुझे तुझे तो भारत माता का फर्ज माता निभाना. जेव्हा आम्हाला कळलं की तू एक BSF मध्ये रुजू झाला, जेव्हा आम्हाला कळलं की तू एक BSF मध्ये रुजू झाला, तेव्हा 6 महिने चेहरा दिसणार नाही आता, तेव्हा 6 महिने चेहरा दिसणार नाही आता. जातो तू तेव्हा सीमेवर, जातो जेव्हा तू सीमेवर सासरवासिनी सारखा रडतोस, जातो तेव्हा तू सीमेवर सासरवासिनी सारखा रडतोस. आई वडील लक्ष ठेव यांच्यावर, माझ्या लहान बाळांना सांगून जातो की मी आता पुन्हा येतो की नाही येतो, मी पुन्हा येतो की नाही येतो. संक्रांत, गुढीपाडवा, दसरा वाट पाहतो आम्ही, कधी दिसणार तुझा चेहरा हसरा. संक्रांत, गुढीपाडवा, दिवाळी, दसरा वाट पाहतो रे आम्ही, कधी दिसणार तुझा चेहरा तो हसरा. तुझा फोन आल्याशिवाय माझी आई जेवत नाही, तुझा फोन आल्याशिवाय आई माझी जेवत नाही. फोनवर म्हणते पवन बेटा तू जेवलास की नाही, फोनवर म्हणते तू बेटा तू जेवलास की नाही. सर्वांना वाटतं जवान शहीद झाल्यावर खूप पैसा मिळतो, सर्वांना वाटतं जवान शहीद झाल्यावर खूप पैसा मिळतो, पण एकदा कधीच कुणी विचारलंय का हो त्यांच्या कुटुंबाला की त्यांना काय फरक पडतो? कधी त्यांना विचारलंय का तुम्ही की त्यांना काय फरक पडतो? सर्व म्हणतो आम्ही, दादा तू लग्न केव्हा करणार, त्याचं अजून लग्न नाही झालंय, लहान आहे तो माझ्यापेक्षा. सर्व म्हणतो आम्ही, दादा तू लग्न कधी करणार, तेव्हा तो म्हणतो माझ्या बायकोचा रडलेला चेहरा मला नाही बघवणार, माझ्या बायकोचा रडलेला चेहरा मला नाही बघवणार. शेवटी एकच म्हणते, नको रक्षाबंधनाची ओवाळणी, नको तुझी पैठणीची अपेक्षा. शेवटी एकच म्हणते, नको रक्षाबंधनाची ओवाळणी, नको तुझी पैठणीची अपेक्षा. तू सुखरूप सीमेवरून घरी यावास हीच एका बहिणीची इच्छा, तू सुखरूप सीमेवरून घरी यावास हीच एक बहिणीची इच्छा. माझा लाडका भाऊ पवन, तुझी मोठी बहीण अश्विनी. धन्यवाद आणि जय जवान.
जय किसान. आज आपण इथे सुरक्षित आहोत ते फक्त.
म्हणजे पहा, या संकल्पनेला किती न्याय तुमच्या या शब्दातून आलेला आहे की आपल्या भावासाठी.
नाही, माझे म्हणजे माझे मिस्टर तर ऑलरेडी पोलीसमध्येच आहे, ते पण देशसेवाच करतात. माझा भाऊ आहे, तो पण सीमेवरच आहे. आणि माझा नंदेचा नवरा म्हणजे माझाच भाऊच आहे, तो सुद्धा आमच्या घरामध्ये म्हणजे, आणि माझे मोठे जे ते नेव्हीमध्ये, आमच्यामध्ये सर्व प्रकारचे एक एक सीमेवर आहे.
वा वा, खरंच अप्रतिम. पूर्ण परिवारच तुमच्या देशसेवेसाठी म्हणजे सगळे.
आणि धन्यवाद सर मॅडम तुमचे की मी आज फर्स्ट टाइम इथे परफॉर्म करते. म्हणजे कॉलेज स्कूल वगैरे मी कुठेच परफॉर्म केला नव्हता, पहिले मी इथेच करते आणि ही तुमच्यामुळे संधी मिळाली. Thank you sir,
Swati madam मगाशी म्हटलं ना की हा हक्काचं व्यासपीठ आहे, हक्काचं म्हणजे इथे वेगवेगळ्या कला प्रत्येक जण येऊन सादर करतात. घरी गृहिणी असतात, पण इथे आल्यानंतर एक महत्वाचे आमच्या कलाकार असतात. आणि जसे तुम्ही आमच्यासाठी महत्वाचे सेलिब्रिटी आहेत, तसेच हा रंगमंच दिल्यामुळे या सगळ्या देखील आमच्या महाराष्ट्र बाजारपेठेच्या सेलिब्रिटी. खरंच ताई खूप छान, म्हणजे खरंच या ठिकाणी जशी संकल्पना मांडली होती तसे सगळेजण या ठिकाणी आपली शब्द रचना वेगवेगळ्या भावासाठी असेल, बहिणीसाठी असेल, वडिलांसाठी असेल, खूप छान.
thank you, धन्यवाद.